नमस्कार मंडळी, तर आज आम्ही ठरवलं होतं मस्तपैकी भडंग करायचा घरातल्या घरात. तर यासाठी आईनी मोठी पाटी घेतली होती आणि त्या पाटीमध्ये तेल घालून आता घरातले शेंगदाणे आम्ही फोडून मस्तपैकी फ्राय करून घेत आहोत अगोदर. त्यासाठी आम्ही भडंगसाठी चिरमुरे, परत फरसाणा, चटणी, मीठ आणि लसूण चेचून घेतला होता आणि कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला होता. सोबत हळद आणि मीठ, मोहरी आणि त्यामध्ये टाकायला थोडीशी साखरसुद्धा घेतली होती. आणि आई इकडे पाटीमध्ये फोडणी मस्तपैकी मारणार होत्या, त्यासाठी शेंगदाणे चांगले भाजून घेणार होते. आता ह्या पाटीतील भाजलेले शेंगदाणे ताटामध्ये काढून घेत आहेत. जशी थंडी पडायला चालू झाली आहे तशी मुलांनासुद्धा शाळेतून आल्यावर खूप भूक लागते, त्यामुळे काहीतरी खायला दे मम्मा असंच ते सारखे म्हणत असतात. म्हणूनच भडंग करायचं ठरवलं. घरातले सर्वच जण भडंगवर खूप ताव मारतात, सर्वांना भडंग खूप आवडतो. तुम्हाला भडंग आवडतो की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आईने इकडे पाटीमध्ये जिरे मोहरी मस्तपैकी तडका मारण्यासाठी टाकले होते. भरपूर प्रमाणात जिरे आणि मोहरी बघा कशा टाकत आहेत, त्यांना मोहरी आणि जिरे खूप आवडते भडंगमधलं. तर आता यामध्ये कढीपत्तासुद्धा आता स्वच्छ धुतलेला आहे आम्ही, तो थोडा सुकवत ठेवतात आणि मग फोडणीला वापरतात. तर आता यामध्ये थोडा थोडा चेचलेला दुखवलेला लसूण टाकलेला आहे, कारण की लसूण खूप महाग झालेला आहे. आता 700 रुपये किलो आहे, त्यामुळे थोडासाच लसूण वापरला आहे, नाहीतर एरवी खूप लसूण आम्ही घालतो भडंगमध्ये.
आता भडंगमध्ये आता धुतलेला कढीपत्ता टाकल्यानंतर तडतड अशी फोडणी वाजते आणि खूप छान वाटतं. आता बारीक गॅसवर हे सर्व भाजून घ्यायचं आहे, कारण की फोडणी लगेच करपते. तर यामध्ये आता आई थोड्या वेळाने लगेच चटणी मीठ घालतील आणि आपला भडंगसुद्धा तयार होईल. तुम्हीसुद्धा घरातच भडंग बनवता का? नक्की कमेंट करून सांगा. आणि भडंगसाठी कोण चटणी वापरतं किंवा काश्मीरी मिरची पावडर वापरतं, तर कोणी नुसती हळद टाकूनसुद्धा भडंग करतात, तोसुद्धा खूप छान लागतो. आणि लहान मुले असतील तर खूप तिखट नाही केलं तरी चालेल, कारण की लहान मुले तिखट भडंग खात नाहीत. तर आता जेवढी लागेल तेवढी आम्ही चटणी टाकलेली आहे आणि हळदसुद्धा खूप जास्त प्रमाणात वापरलेली आहे, त्यामुळे भडंगला पिवसर असा कलर जास्त येतो. आता ह्या सर्व मिश्रणामध्ये तळून घेतलेले शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत, त्यामुळे शेंगदाण्यांनासुद्धा चटणी आणि मिठाचा आवरण लागतं वरतून. आणि आता साफ करून घेतलेले चिरमुरेसुद्धा आता आईनी पाठीमध्ये ओतलेले आहेत. आईंना खूप छान रेसिपी अशा करायला आवडतात, त्यांना खूप इंटरेस्ट असतो. कधीही त्या नवीन पदार्थ करायचं म्हटलं तर थकत नाहीत, खूप आवडीने करतात आणि प्रेमाने सर्वांना खायला घालतात. आणि मलासुद्धा त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखे मिळते, म्हणून प्रत्येक रेसिपी करताना मी त्यांच्याजवळच असते आणि त्यांच्याकडून खूप काही शिकून घेते. आणि आता यामध्ये भरपूर असा भडंगमध्ये फरसाणा घातलेला आहे, त्यामुळे हे चिरमुऱ्याला खूप छान अशी चव येते आणि आपण बारीक शेवसुद्धा यामध्ये घालू शकतो. तर कोणाला आवडेल ते जास्त कमी जास्त प्रमाणात शेंगदाणे व फरसाणा वापरू शकतात. तर आमची भडंग करायची पद्धत तुम्हाला आवडली का? नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि आता तयार झालेला आहे मस्त खमंग असा कुरकुरीत असा आमचा घरगुती भडंग. तर भडंग कसा झाला आहे नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. तर सासूबाईंनी खास मुलांसाठी व आमच्यासाठी तयार केलेला हा भडंग नक्की कमेंट करून आम्हाला सांगा कसा झाला आहे तो.